नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आज जत तालुक्यामध्ये जत उमदी रस्ता सोन्याळफाटा या ठिकाणी पैसे वाटणाऱ्या दोन कार गाड्या सापडून आल्या आहेत आणि त्याची अधिक माहिती अशी की दोन कार गाड्यांमधून पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू असताना येथील मतदारांनी याची चौकशी केली आणि प्रशासनाला कळवलं. या दोन्ही गाड्यांच्या ड्रायव्हरला मारहाण झाली असून तुकाराम बाबा महाराज यांनी आज जनतेला आवाहन केलंय, अशा परिस्थितीत कोणालाही मारहाण करू नये, प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे, पैसे वाटून मतदान विकत घेता येत नाही. या पैशाच्या विषयाच्या तातडीने पोलिसांनी मतदानाच्या अगोदर खुलासा करावा. या प्रकाराचा मी निषेध करतो. लोकशाहीमध्ये असे अवैध पैसे वाटण्याचे प्रकार कोणीही करू नये, त्याला आम्ही विरोध करू, अशा भावना त्यांनी लोकसंदेशशी बोलताना सांगितल्या आहेत. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी नितीन बडदे यांचा रिपोर्ट.
जत तालुक्यामध्ये निवडणुकीचं वातावरण चालू आहे आणि ह्या वातावरणाच्या अनुषंगाने तालुक्यामध्ये पैसे वाटण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता सोनाळफाट्यावरती गाडी पकडली, गाडीमध्ये पैसे थोड्या प्रमाणात आढळले, पण तालुक्यामध्ये जातीचं राजकारण असेल किंवा बाकीच्या गोष्टीचे राजकारण असेल, वेगळ्या अनुषंगाने हे राजकारण भरकटत चालले. माझी प्रशासकांना विनंती आहे की ह्याच्यावरती आळा बसला पाहिजे आणि अशा पद्धतीचे पैसे देऊन कुठं राजकारण चुकीचा माणूस चुकीचं निवडणे हे ह्याच्यावरती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने निषेध करण्यात येतोय की अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण, पैशावरती पैसे वाटून कुठं माणसं विकत घेऊन माणसाचा किंमत किती आहे किंवा कुठल्या गोष्टीला किती किंमत आहे ह्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि माझी मतदार बांधवांना विनंती आहे की पैसेला बळी न पडता एक सक्षम नेतृत्व नियोजन करणं गरजेचं आहे. कोणाच्याही भूल तापला बळी न पडता या निवडणुकीमध्ये अगदी निस्वार्थीपणाने मतदान करावं एवढीच ह्या माध्यमातून विनंती करतो. सोनाळा फाट्यावरती पोलीस प्रशासक आलं, त्या गाडीला जप्त देखील करण्यात आलेलं आहे, पण ती गाडी कुणाची आहे, कुठून आली आणि कुठल्या पद्धतीत चालू आहे ह्याचा देखील पोलीस प्रशासकाने खुलासा द्यावा आणि तो लवकर द्यावा, मतदान झाल्यानंतर देऊ नये अशी माझी पोलीस प्रशासकांना विनंती आहे. आणि असं न झाल्यास तर वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी समीकरण तुम्हाला बघायला भेटेल.